धारावीत पहिल्यांदाच रंगणार धारावी प्रीमियर लीगचा थरार. अपना टाईम आ गया हा संदेश देत धारावीत पहिल्यांदाच धारावी प्रीमियर लीगचा थरार रंगणार आहे. धारावीतील स्थानिक तरुण आणि धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट लिमिटेड यांच्या वतीने येत्या एकतीस मे ते दोन जून पर्यंत आयोजित करण्यात आलेल्या डीपीएलचा शानदार शुभारंभ सोहळा शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता होणार असून सलग तीन दिवस क्रिकेट सामने रंगणार आहेत. मिनी इंडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धारावीच्या गल्लीबोळात जागोजागी क्रिकेटचा डाव रंगलेला दिसतो. याच क्रिकेट प्रेमाचा धागा पकडून इथल्या स्थानिक तरुणांनी आयपीएलच्या धर्तीवर डीपीएल आयोजित केली असून एकूण सहा टप्प्यांमध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. माटुंगा लेबर कॅम्प, शाहू नगर, सात चाळ, वाल्मिकी नगर, कमला रमण नगर या परिसराचा समावेश असलेल्या धारावीतील सेक्टर एक मध्ये पुनर्विकास प्रकल्पाच्या सर्वेक्षणाला सुरुवात झाली असून याच ठिकाणी डीपीएलच्या पहिल्या टप्प्याचे आयोजन करण्यात आले आहे. यानंतर लवकरच इतर पाच टप्प्यांमध्ये स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात एकूण सोळा पहिल्या टप्प्यात एकूण चौदा स्थानिक क्रिकेट संघांचे सुमारे दोनशेहून अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. विशेष प्रत्येकी दहा ओव्हर्सचे हे सामने आयसीसी टी ट्वेंटी नियमा नियमावलीनुसार खेळवले जाणार असून थर्ड अंपायर आणि इतर अद्ययावत यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. या संघांमध्ये साखळी सामने घेऊन रविवारी अंतिम सामना खेळवला जाणार आहे. विजेत्या आणि उपविजेत्या संघाला आकर्षक ट्रॉफी आणि रोख पारितोषिके देण्यात येणार आहे. या सामन्यांचे थेट प्रक्षेपण सोशल मीडिया आणि स्थानिक केबलवर केले जाणार असून सामने बघायला येणाऱ्या प्रेक्षकांना देखील आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. डीपीएलमध्ये मनोरंजनाचा तडका. धारावी प्रीमियर लीगचे आयोजन आयपीएलच्या धर्तीवर करण्यात आल्याने खेळासोबतच मनोरंजनाची देखील विशेष काळजी घेण्यात आली आहे. धारावीतील रॅपर्स, मिमिक्री आर्टिस्ट यांच्यासह विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तसेच या ठिकाणी खाद्यपदार्थांचे देखील स्टॉल उभारण्यात येणार आहेत.